CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक, Chikhli येथील आदर्श विद्यालयातून सेवानिवृत्त झालेले शिक्षक व श्री रेणुका देवी संस्थान Chikhli चे सचिव वसंतराव नारायणराव शेटे यांचे हृदयविकाराच्या झटक्याने 11 नोव्हेंबर रोजी रात्री 1 वाजता दुःखद निधन झाले. आदर्श विद्यालयाच्या सुरुवातीच्या काळात अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी शिक्षक म्हणून कार्य केले आहे. सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी आपला पूर्ण वेळ श्री रेणुका देवी संस्थानच्या उभारणीमध्ये व्यतीत केलाय. त्यांच्यावर 11 नोव्हेंबर रोजी शहरातील जुने गाव येथील हिंदू स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यावेळी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या पश्चात 3 मुलं, मुली, सुना, नातवंड अशा बराच मोठा आपत परिवार आहे. वसंतराव शेटे यांना CCN परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली.